शेगावच्या गजानना दिसतो किती रे छान, रूप तुझे पाहुनी गुण तुझे गाऊनी भक्त झाले रे हैराण. हो रूप तुझे पाहुनी गुण तुझे गाऊनी भक्त झाले रे हैराण. शेगावच्या गजानना दिसतो किती रे छान, रूप तुझे पाहुनी गुण तुझे गाऊनी भक्त झाले रे हैराण. हो रूप तुझे पाहुनी गुण तुझे गाऊनी भक्त झाले रे हैराण. तांब्याचे गंगाळ पितळेची थाली, गजानन बाबाची आंघोळ झाली. तांब्याचे गंगाळ पितळेची थाली, गजानन बाबाची आंघोळ झाली. शेगावच्या गजानना दिसतो किती रे छान, रूप तुझे पाहुनी गुण तुझे गाऊनी भक्त झाले रे हैराण. हो रूप तुझे पाहुनी गुण तुझे गाऊनी भक्त झाले रे हैराण. चांदीचा पाट सोन्याचे ताट, गजानन बाबाचा जीवनाचा ठाट. चांदीचा पाट सोन्याचे ताट, गजानन बाबाचा जीवनाचा ठाट. शेगावच्या गजानना दिसतो किती रे छान, रूप तुझे गाऊनी गुण तुझे गाऊनी भक्त झाले रे हैराण. हो रूप तुझे पाहुनी गुण तुझे गाऊनी भक्त झाले रे हैराण. चंदनाचा टिळा केसरी गंध, गजानन बाबाला भजनाचा छंद. चंदनाचा टिळा केसरी गंध, गजानन बाबाला भजनाचा छंद. शेगावच्या गजानना दिसतो किती रे छान. रूप तुझे पाहुनी गुण तुझे गाऊनी भक्त झाले रे हैराण. हो रूप तुझे पाहुनी गुण तुझे गाऊनी भक्त झाले रे हैराण. शेगावला आलोया सर्वजण, शेगावला आलोया सर्वजण. गण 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 गणात बोते मन, गण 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 गणात बोते मन. शेगावला आलोया सर्वजण, शेगावला आलोया सर्वजण. गण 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 गणात बोते मन, गण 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 गणात बोते मन, गण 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 गणात बोते मन. बाबाच्या मंदिरात जाऊया, हार फुलांचा वाहूया. बाबाच्या मंदिरात जाऊया, हार फुलांचा वाहूया. तन मन धन करूया अर्पण, तन मन धन करूया अर्पण. गण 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 गणात बोते मन, गण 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 गणात बोते मन. शेगावला आलोया सर्वजण, शेगावला आलोया सर्वजण. गण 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 गणात बोते मन, गण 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 गणात बोते मन. रामनवमीला येऊया, बाबांच्या सोहळा पाहूया. रामनवमीला येऊया, बाबांचा सोहळा पाहूया. तन मन धन करूया अर्पण, तन मन धन करूया अर्पण. गण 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 गणात बोते मन, गण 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 गणात बोते मन. शेगावला आलोया सर्वजण, शेगावला आलोया सर्वजण. गण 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 गणात बोते मन, गण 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 गणात बोते मन. आनंद सागराला जाऊया, ध्यान मंदिर पाहूया. आनंद सागराला जाऊया, ध्यान मंदिर पाहूया. तन मन धन करूया अर्पण, तन मन धन करूया अर्पण.
गण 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 गणात बोते मन, गण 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 गणात बोते मन. शेगावला आलो या सर्वजण, शेगावला आलो या सर्वजण. गण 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 गणात बोते मन, गण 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 गणात बोते मन. गण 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 गणात बोते मन, गण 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 गणात बोते मन. माझ्या गुरुने मला ग बाई, माझ्या गुरुने मला ग बाई, नेले एकांत, नेले एकांत. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. या बागेत नाही ग वारा नाही ग पाणी, या बागेत नाही ग वारा नाही ग पाणी. ज्ञानच ज्ञान भरले बाई सार त्रिभुवनी, ज्ञानच ज्ञान भरले बाई सार त्रिभुवनी. माझ्या गुरुने मला ग बाई, माझ्या गुरुने मला ग बाई, नेले एकांत, नेले एकांत. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. या बागेत नाही ग वेली नाही ग फुले, या बागेत नाही ग वेली नाही ग फुले. ब्रह्मज्ञान भरलं बाई सार चोईकडे, ब्रह्मज्ञान भरलं बाई सार चोईकडे. माझ्या गुरुने मला ग बाई, माझ्या गुरुने मला ग बाई, नेले एकांत, नेले एकांत. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. पाच रंगाची झाडे लावली पाच रांगेत, पाच रंगाची झाडे लावली पाच रांगेत. चंद्र सूर्य शुक्र तारे चरणासी ज्योत, चंद्र सूर्य शुक्र तारे चरणासी ज्योत. माझ्या गुरुने मला ग बाई, माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, नेले एकांत. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. त्या बागेकडे पाहून बाई झाले मी वेडी, या बागेकडे पाहून बाई झाले मी वेडी. सांगता येईना कुणाला सांगू भ्रांती ही पडली, सांगता येईना कुणाला सांगू भ्रांती ही पडली. माझ्या गुरुने मला ग बाई, माझ्या गुरुने मला ग बाई नेले एकांत, नेले एकांत. ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात, ज्ञानाचा हा बाग लाविला माझ्या हृदयात. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज शेगाव निवासी Gajanan Maharaj की जय. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते. ना पेढा ना बर्फी ना साखर पाहिजे, ना पेढा ना बर्फी ना साखर पाहिजे. देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. ना पेढा ना बर्फी ना साखर पाहिजे, ना पेढा ना बर्फी ना साखर पाहिजे. देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. कापराची वडी देवा झडते लाई लाई, तुझ्या दर्शनाला भक्त येते पायी पायी. कापराची वडी देवा झडते लाई लाई, तुझ्या दर्शनाला भक्त येते पायी पायी. भजनात रंगलेला माणूस पाहिजे, भजनात रंगलेला माणूस पाहिजे. देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. ना पेढा ना बर्फी ना साखर पाहिजे, ना पेढा ना बर्फी ना साखर पाहिजे.
देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. गजानन बाबाच्या चिलमेचा मान, दूर दुरून भक्त येते दर्शना कारण. गजानन बाबाच्या चिलमेचा मान, दूर दुरून भक्त येते दर्शना कारण. भजनात रंगलेला माणूस पाहिजे, भजनात रंगलेला माणूस पाहिजे. देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. ना पेढा ना बर्फी ना साखर पाहिजे, ना पेढा ना बर्फी ना साखर पाहिजे. देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. चला भक्तांनो शेगावी जाऊ, गजानन बाबाचे दर्शन घेऊ. चला भक्तांनो शेगावी जाऊ, गजानन बाबाचे दर्शन घेऊ. भजनात रंगलेला माणूस पाहिजे, भजनात रंगलेला माणूस पाहिजे. देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. ना बर ना पेढा ना बर्फी ना साखर पाहिजे, ना पेढा ना बर्फी ना साखर पाहिजे. देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे. ना पेढा ना बर्फी ना साखर पाहिजे, ना पेढा ना बर्फी ना साखर पाहिजे. देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे, देवासाठी मनामध्ये भाव पाहिजे.